रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका पावसाळ्यानंतर होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे रत्नागिरी जिल्ह्यात मोठे प्राबल्य असल्यामुळे जिल्हा परिषद पुन्हा त्यांच्या ताब्यात राहण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. आगामी निवडणुकांमध्ये शिंदे सेना भाजप आणि राष्ट्रवादीला सोबत घेऊन महायुती म्हणून लढणार की स्वतंत्रपणे निवडणूक लढणार याबाबत राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांचे बिगुल पावसाळ्यानंतर वाजण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सेनेचे प्राबल्य आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्हा परिषद पुन्हा एकदा शिवसेनेच्या ताब्यात राहण्याची शक्यता आहे. शिंदे शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादीला सोबत घेणार की स्वतंत्र जिल्हा परिषद लढवणार याची उत्सुकता सर्वांना आहे. रत्नागिरी जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जाताना शिवसेना शिंदे सर्वाधिक जागा मागणार हे निश्चित आहे. दापोली आणि चिपळूण मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून काही जागांची मागणी होईल. मात्र या दोन्ही पक्षाचे उमेदवार ज्या ठिकाणाहून हमखास निवडून येणार त्या भाग त्या जागा भाजप मागणार असे बोलले जात आहे. शिवसेनेकडून प्रेमाने दिल्या जाणाऱ्या जागांवर राष्ट्रवादी आणि भाजपाने समाधान मानले नाही तर जिल्हा परिषद निवडणूक स्वतंत्र लढण्याची तयारी देखील शिंदे यांच्या शिवसेनेने केल्याची चर्चा आहे. आता शिवसेनेचे दोन भाग झाले आहेत. उद्धव ठाकरे यांची शिवसेना मर्यादित तालुक्यांमध्ये आहे. मात्र रत्नागिरी जिल्ह्यातील पाचपैकी तीन आमदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत. मात्र ठाकरे यांच्या शिवसेनेतून विधानसभेची निवडणूक लढवलेले दोन माजी आमदार शिंदे यांच्या शिवसेनेत आले आहेत. त्यामुळे रत्नागिरी, राजपूर राजापूर आणि दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची शिंदे ता यांची ताकद मोठी आहे. पालकमंत्री उदय सामंत यांनी चिपळूण विधानसभा मतदारसंघात शिवसेना वाढवण्यासाठी लक्ष दिले आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत जिल्हा परिषद एक हाती ताब्यात घेण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा प्रयत्न राहील. या निवडणुकांसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा तयार झाला असून त्याची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. यावर येणाऱ्या हरकती विचारात घेऊन ही प्रचार भंगना प्रभाग रचना अंतिम करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.